नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील पारू आणि लक्ष्मी निवास या दोन मालिकांमध्ये आजपासून लग्न सोहळ्यांचे एपिसोड पाहायला मिळणार आहेत आणि या दोन्ही मालिकांचे एकत्र प्रोमोही समोर येत आहेत. मात्र अशातच या मालिकांमध्ये एक अशी चूक झाली आहे जी प्रेक्षकांनी ओळखली आहे आणि प्रेक्षक या मालिकांना ट्रोल करताना दिसत आहेत. मित्रांनो, नुकतंच झी मराठीने पारू आणि लक्ष्मी निवास या मालिकांच्या महासंगमाचा एक प्रोमो शेअर केला आहे. या प्रोमोमध्ये अहिल्यादेवी एका महालासमोर उभी आहे आणि ती फोनवर बोलताना दिसते की आपल्या आदित्यचा साखरपुडा याच पॅलेसमध्ये होणार. तितक्यातच तिला एक हेलिकॉप्टर येताना दिसतो. त्या हेलिकॉप्टरमधून जयंत उतरतो आणि तो तिला म्हणतो की अहिल्या किर्लोस्कर, हा पॅलेस मी माझ्या लग्नासाठी पुढच्या 10 दिवसांसाठी बुक केला आहे. आणि यावरूनच अहिल्यादेवी आणि जयंतमध्ये मोठा वाद होतो. तितक्यातच एक हेलिकॉप्टर तिथे येताना दिसते. ते हेलिकॉप्टरमधून आदित्य आलेला असतो. तो जयंतला म्हणतो की माझ्या आईचा शब्द माझ्यासाठी शेवटचा शब्द असतो. तिने ठरवलं हा साखरपुडा इथेच होणार तर इथेच होणार आणि त्याच तारखेला होणार. तर जयंतही त्याला प्रत्युत्तर देताना म्हणतो, माझा आणि जान्हवीचं लग्न इथेच होणार आणि ठरल्या दिवशी ठरल्या वेळीच होणार. आणि मालिकेचा हाच प्रोमो पाहून प्रेक्षकांनी आता कमेंट करत म्हटलंय की दोघांना पैशाचा इतका माज आहे, मात्र हेलिकॉप्टर एकच मिळाला का यांना? म्हणजे जयंत आणि आदित्य हे दोघे एकाच हेलिकॉप्टरमधून येताना दिसतायत आणि हेच प्रेक्षकांनी ओळखलं आहे. तर काहींनी म्हटलंय निदान हेलिकॉप्टरचा कलर तरी बदलायचा, तर काहींनी म्हटले उगाच पैशाचा माज दाखवत आहेत हे लोक, जगामध्ये यांना एकच पॅलेस मिळाला का? लग्नासाठी दोघे एकाच हेलिकॉप्टरमधून आलेत, बजेट कमी आहे वाटतं. आता हे दोघेही लग्नाच्या पॅलेसवरनं भांडण करतायत. मग पत्रिकेवर यांनी कोणता ॲड्रेस दिला आहे? बंद करा ही असली फालतूगिरी, प्रेक्षकांना मूर्ख समजता का? यासारख्या कमेंट प्रेक्षक आता या मालिकेच्या प्रोमोला ट्रोल करतायत, तसेच खिल्ली उडवतानाही दिसत आहेत. तर तुमची या दोन्ही मालिकेच्या महासंगमाबाबत काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट करून नक्की सांगा.